आपण पाहत आहात KS news Marathi.
नमस्ते, KS news मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण माडग्याळ, तालुका जत येथील ACC block manufacturing फॅक्टरीचे उद्योजक डॉक्टर तुकाराम सावंत यांच्याशी जो ACC ब्लॉकचा इथं मॅन्युफॅक्चरिंग सुरू केलं आहे याबद्दल थोडंसं माहिती जाणून घेण्यासाठी आलो आहे आणि ते समोर आता तुकाराम सावंत आपल्याला माहिती देतील.
नमस्कार, मी डॉक्टर तुकाराम सावंत, डॉक्टर सावंत एंटरप्राइजेस या नावाने AAC block आपण माडग्याळ या ठिकाणी बनवतोय. हा उद्योग AAC block हे प्रथमतः कशासाठी वापरतात ते मी सांगतो. हे ब्लॉक्स आहेत ते आपण घरकाम बांधकामासाठी, घराच्या भिंती बांधण्यासाठी वापरतो. लाल मातीच्या विटा च्या ऐवजी या ब्लॉकचा वापर आज बऱ्याच ठिकाणी शहरी भागात प्रचंड प्रमाणात केला जातोय. कारण लाल मातीच्या विटा आज मिळण्या म्हणजे लाल मातीच्या विटा मिळत नाही आहेत. त्याचं मातीच्या वापरामुळं त्याचं बनवण्याचं प्रमाण कमी झालंय. त्याला पर्याय म्हणून युरोपियन कंट्रीमधून, युरोपियन देशातून हा प्रोजेक्ट भारतात आला. गेले 15-20 वर्ष शहरी भागात याचं काम सुरू आहे. माझ्या बघण्यात आलं की शहरी भागात याचा भरपूर वापर होतोय, पण ग्रामीण भागात ही टेक्नॉलॉजी किंवा हे अजून पोहोचलं नव्हतं. त्या विचारानं ग्रामीण भागातल्या लोकांना याचा फायदा व्हावा या उद्देशानं मी हा प्रोजेक्ट ग्रामीण भागात माडग्याळ या ठिकाणी सुरू केला आहे. याचं जे बनवण्याची पद्धत आहे ती पण अगदी टाकाऊपासून टिकाऊ जे आपण म्हणतो तशा पद्धतीची आहे. थर्मल पॉवर प्लांटवरती जी दगडी कोळशाची राख तयार होते वीज तयार करत असताना, तर ती वीज ती राख जी तयार होते ती कुठे टाकायची हा एक शासनाला मोठा एक डोकेदुखी होती शासनाची. तर त्या राखेचा वापर करून आपण ह्या विटा बनवतोय. तर मेजर रॉ मटेरियल जे आहेत यामध्ये ते दगडी कोळशाची राख, त्यानंतर सिमेंट आणि चुना याचं योग्य मिश्रण करून आपण ते त्याला नंतर वाफेमध्ये ती वीट आपण भाजून काढतो, शिजवून काढतो आणि त्यानंतर ती वीट बांधकामासाठी तयार होते. अशा पद्धतीनं आपण ती वीट इथं तयार करतोय. मागणी म्हणाल तर आता ग्रामीण भागातल्याही लोकांना जसे की घरकुल योजना आहेत, बाकीच्या याच्यात त्याचा वापर बऱ्यापैकी आता सध्या सुरू आहे.
ज्या आता जे शासकीय योजनेतले जे काही बांधकाम वगैरे आहेत त्यांच्याकडून तुम्हाला रिस्पॉन्स कसा मिळतोय?
पंतप्रधान निवास योजनेचे जे आता घरकुलं येत आहेत त्यांचा रिस्पॉन्स आम्हाला फार चांगला आहे. बऱ्याच लोकांना त्याचं कारण असं की लाल मातीच्या विटामध्ये किंवा चिऱ्याच्या दगडामध्ये बांधकाम करण्यासाठी येणारा खर्च आणि AAC block वापरून बांधकाम करण्यासाठी येणारा खर्च याच्यामध्ये जवळजवळ 40% फरक आहे. AAC ब्लॉकमध्ये तुम्ही 40%चं सेव्हिंग करू शकता, 40% पैसे तुमचे वाचतात. एक पैसे वाचतात, दुसरा याचा फायदा असा होतो की बांधकाम फार जलद गतीनं होतं.
बांधकाम फास्ट म्हणजे फास्ट होते. नाही, मला सांगा, ज्या आता जे आता आपल्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी बांधकाम वगैरे चालू आहे, जे शासकीय जे योजनेतले म्हणजे ऑफिस वगैरे असे जे बांधकाम चालू आहे, इकडून तुम्हाला काय रिस्पॉन्स मिळाला आहे का?
शासकीय ऑफिसेसचा पण रिस्पॉन्स आहे. आपण जत तहसीलदार ऑफिसला बांधकामासाठी या विटा पुरवलेल्या आहेत. शासनाने माझ्या माहितीनुसार शासनाने सगळ्या त्यांच्या प्रोजेक्टमध्ये आज या विटा वापरायसाठी जे कॉन्ट्रॅक्टर असतात त्यांना कंपल्शन केलेलं आहे.
म्हणजे हा थोडक्यात शासनाचा सुद्धा हा जे उद्योग उभा केलेले लोक आहेत त्यांना म्हणजे प्रोत्साहन देण्याचा शासन म्हणजे आहे असं म्हणायला पण हरकत नाही.
शासन प्रोत्साहन देतं, कारण जी राख तयार होते ती राख टाकणं आज शासनाच्या सर्व प्रोजेक्टमध्ये याचं कमीत कमी 40 ते 50% या विटा वापरल्या जाव्यात असं शासनाचं धोरण आहे. रस्ते बांधकामामध्ये शासन 40% ही फ्लाय ॲश जी आपण म्हणतो दगडी कोळशाची राख, त्याला फ्लाय ॲश म्हटलं जातं इंग्लिशमध्ये, तर ती वापरण्यासाठी हे करतं. आणि शहरी भागात तरी किमान 40 ते 50% जर या विटा वापरल्या नसतील तर NOC दिली जात नाही. इतकं म्हणजे शासन त्याला हे करतं.
म्हणजे ह्या उद्योगाला म्हणजे थोडक्यात एक शासनाकडून प्रोत्साहन देण्याचाच प्रकार आहे आणि त्याच्यामुळे लोकांचे पैसे आर्थिक बचतीबरोबर म्हणजे व्यवसायामध्ये सुद्धा लोक जे नवीन नवीन तुमच्यासारखे लोक असं पुढे आले आहेत त्यांना सुद्धा एक सपोर्ट देण्याचं शासनाचं धोरण आहे असं म्हणायला हरकत
करेक्ट करेक्ट, बरोबर आहे. त्यासाठी शासन अशा प्रोजेक्टला 60% सबसिडी देत आहे. हे ग्रीन प्रोजेक्टमध्ये मोडलं जातं आणि त्यामुळं अशा या उद्योगाला पर्टिक्युलरली 60% सबसिडी पण आहे शासनाची.
नाही. साधारण मला सांगा, हे एवढा प्रोजेक्ट उभा करताना किती खर्च म्हणजे अपेक्षित आहे?
प्रोजेक्ट तुमच्या कॅपॅसिटीवरती आहे. तुम्ही किती ब्लॉक दररोज काढण्याची तुम्ही कॅपॅसिटीचा प्रोजेक्ट उभा करणार आहे.
किती आहे?
आपण सुरुवात केली होती त्याला क्युबिक मीटरमध्ये आपण काउंट करतो, म्हणजे साधारणतः 32 क्युबिक मीटरचा प्लांट आपण सुरुवात केली होती. पण जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर लागतं ते आपण 100 क्युबिक मीटरचं उभं केलं होतं. पहिल्या वर्षी आपण 32न बनवत होतो, गेल्या वर्षी आपण ते 45 क्युबिक मीटरनं वाढवलं आणि या वर्षी आपण ते 62 क्युबिक मीटर पर्यंत घेऊन गेलेलो आहोत.
बरं
हां. तर आता म्हणजे आपण हे 100 क्युबिक मीटर पर्यंत साधारणतः, याचाच अर्थ एका क्युबिक मीटरमध्ये 6 इंचाच्या 56 ब्लॉक्स निघतात. तर आपण रोज आजच्या घडीला 2500 ते 2700 ब्लॉक्स रोज दिवसाला तयार करतो.
म्हणजे एक दिवसाला म्हणजे उत्पादन म्हणजे वर तयार होतंय.
साधारणतः 550 ब्लॉकमध्ये घरकुल योजनेचं एक घर बांधून तयार होतं.
550 ब्लॉकमध्ये म्हणजे साधारण एका ब्लॉकची काय किंमत, म्हणजे एक ब्लॉक कितीपर्यंत
आता आम्ही एक ब्लॉक 63-64 रुपयांनी इथं जाग्यावरती विकतो आणि जर क्वांटिटी जास्त असेल तर आपण पोच देण्याची पण सोय करतो.
जास्त क्वांटिटी असेल तर तुम्ही म्हणजे त्यामध्ये काय एका म्हणजे एक याच्यामध्ये
त्यात काही कन्सेशन देतो, जसं की हमाली कन्सेशन देणे, पोच देण्यामध्ये आणि काही कन्सेशन देणे, त्यात डिस्काउंट.
म्हणजे म्हणजे तुम्ही गाडी तुमच्या गाडीनं पोच पण करायची सोय ठेवलेली आहे.
पोच आहेत आपल्याकडे, 2 गाड्या आहेत आणि आपल्याकडं उतरून देण्यासाठी, लोड करून परत उतरून देण्यासाठी हमाल आहेत.
नमस्ते. आणि तुम्ही फार चांगली माहिती आमच्या या ग्रामीण भागातल्या लोकांसाठी दिला आणि या जे आज ACC ब्लॉकचं मॅन्युफॅक्चरिंग इथं माडगावमध्ये सुरू झालं आहे, या मॅन्युफॅक्चरिंगचा तालुक्यातल्या सर्व ग्राहकांनी याचा लाभ घ्यावा आणि आपल्या बांधकामामध्ये होणाऱ्या पैशाची बचत करून आपल्या ते पैसे कुटुंबातल्या इतर कामासाठी वापरावं आणि याचा निश्चितपणे सर्व कुटुंबांना फायदा होणार आहे.
नक्की.
आणि डॉक्टर साहेब, तुम्ही एक चांगला उद्देश ठेवून माडगावमध्ये हा प्रोजेक्ट आणलाय आणि तुमच्या प्रोजेक्टला आमच्या शुभेच्छा आणि लोकांनी सुद्धा याचा फायदा घ्यावा असे आवाहन करतो. धन्यवाद.
धन्यवाद. KS न्यूजचे धन्यवाद.
धन्यवाद.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.